नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत मराठवाडा स्पेशल तुरीच्या डाळीचा पेंडपाला डब्यासाठी देण्यासाठी. तर त्यासाठी काय केलं मी, तर एक छोट्या वाटीनं अर्धी वाटी तुरीची डाळ धुवून अशी 15 मिनटं झालं पाण्यात भिजत घातली. कढईत तेल गरम करायला ठेवले. इथे एक कांदा कट करून घेतला, एक टोमॅटो कट करून घेतला आणि यात थोडंसं शेंगदाण्याचं कूट घेतलं. नंतर दुसरं साहित्य आपल्या ह्याच्यात हिरवी मिरची, लसूण खोबरं, हळद, मीठ, कांदा लसूण मसाला, मोहरी, जिरे, हिंग, कढीपत्ता, लसूण आणि कोथिंबीर. तर आता आपलं तेल गरम झालं असेल, मी मोहरी टाकते. आपली मोहरी तडतडली की नंतर जिरे टाकायचे. मोहरी तडतडली, गॅस कमी करू, जिरे टाकू. जिरे फुलले, कढीपत्ता टाकू. नंतर लसूण, नंतर कांदा. कांदा थोडा कलर चेंज झाला की नंतर टोमॅटो टाकू. मग आता अगोदर आपण कांदा चेंज करू. थोडंसं मीठ टाकते याच्यात मी कांदा परतण्यापुरतं. आणि आता ना हे हलवून कांदा थोडा फुल गॅसवर थोडा कलर चेंज होऊन देते, नंतर टोमॅटो टाकते. थोडा कांदा परतल्याने झाला आहे थोडासा. आता याच्यात टोमॅटो टाकते. थोडा टोमॅटो मऊ होऊन देते. थोडा टोमॅटो मऊ झाला की लसूण खोबरं, त्याच्यातच हिरवी मिरची. हिरवी मिरची कच्ची असल्यामुळे थोडी परतू आपण तेलात एक मिनिट. आता ना आपण आपलं परत आलं मसाला, मी थोडा गॅस कमी करते. याच्यात हळद, नंतर कांदा लसूण मसाला आणि हिंग. तर मी हिरव्या मिरचीचा करते, तुम्हाला मिरची घालायची नसली तर तुम्ही त्याऐवजी लाल तिखट घातलं ना तरी चालेल. आता हे चांगलं मसाले आपल्या तेलात परतते. याच्यात ना जे आपण पाणी गरम करत ठेवले ना ते पाणी टाकू.
आता आपलं गॅस कमी करू, डाळ टाकू आता. तर आता याच्यात आधी मीठ टाकू आपण आणि आता मीठ टाकून चांगलं मिक्स करू आणि ह्याला झाकून टाकू ना बारीक गॅसवर. आता हे पाणी आटूस तर शिजून देऊ. पाणी थोडंच टाकायचं. आता मी एक अर्धी वाटी डाळ घेतली होती तर मी 2 वाटी, त्याच वाटीनं 2 वाटी पाणी टाकलेलं आहे. तेवढं बस झालं, जास्त पण शिजवायची नाही, मग चव लागत नाही. आता झाकण टाकते आणि शेंगदाण्याचं कूट आणि कोथिंबीर आपण नंतर टाकणार आहोत. तर आता याला आपण मी 10 मिनटं शिजून देते. तर एक 10 मिनिट मी बारीक गॅसवर झाकण टाकून आपलं पाणी आटून दिलं. आपली डाळ जास्त शिजवायची नाही, एक अशी फक्त बोटाने अशी थोडीशी मोठी व्हावी अशीच डाळ खायला पेंडपाला असाच असतो आणि छान लागते ती. जास्त जशी शिजवली तर मग ते वरणच तयार झालं त्याचं. आता आपण याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकू आणि चांगलं मिक्स करू. एक थोड्या वेळ कूट टाकल्यास आपण परतू. कोथिंबीर राहिली टाकायची आपली. तर मी गॅस कमी बंद करते, तर काढून घेते. तर कसा वाटला तुम्हाला माझा पेंडपाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण अशा प्रकारे पेंडपाला नक्की करून पहा.